नमस्कार मंडळी, मी नम्रता या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते आहे. आज आपण बनवणार आहोत मठरी. ही मठरी तुम्ही मुलांना डब्याच्या snacks साठी सुद्धा देऊ शकतात आणि चहासोबतसुद्धा खाऊ शकतात किंवा पाहुणे आले किंवा मुलांना कुठे छोट्या पिकनिकला वगैरे जायचं असेल तरीही तुम्ही हे देऊ शकता. पदार्थ खूप क्रिस्पी बनतो, त्यामुळे मुलांना हा पदार्थ नक्की आवडतोच आवडतो. चला तर मग आता सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे दोन कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्तीसुद्धा करू शकता. मी इथे दोन कप माझं मेजरमेंट घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण. त्यानंतर आपण याच्यामध्ये ओवा घालणार आहोत आणि ओवा हा आपल्याला दोन्ही हातावरती छान क्रश करूनच टाकायचा आहे. त्यामुळे काय आपल्या पदार्थाला खूप छान अशी चव येते. आणि त्याचनंतर मी यामध्ये टाकलेलं आहे हे मिरेपूड. मिरेपूडनी पण खूप छान चव येते, असेल तर तुम्हीही टाकू शकता. त्यानंतर इथे मी जिरे घातलेले आहे. त्यानंतर इथे मी चार चमचे हे तूप घालणार आहे. तुपामुळे काय होतं ना की आपली जी मठरी आहे ती खूप छान क्रिस्पी बनते न, तर त्यामुळे शक्यतो तूपच यूज करा, तेल गेलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला याच्यात घालायची आहे कसुरी मेथी, तीसुद्धा आपल्याला छान क्रश करूनच घालायची आहे. नंतर हे सगळे जिन्नस आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे, म्हणजे काय ना आपलं तूप हे सगळ्या ठिकाणी लागेल आणि ही आपली मठरी ही क्रिस्पी बनेल त्याच्यासाठी. त्यानंतर याचा असा गोळा बनवून बघायचा आहे आपल्याला. असा गोळा बनला म्हणजे आपलं तूप सगळीकडे लागलं गेलं. त्यानंतर मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे भिजवण्यासाठी आता हा, आणि छान त्याला थोडं थोडं करतच पाणी घालायचं आहे आपल्याला आणि त्याचा एक असा घट्टसर गोळा बनवायचा आहे. म्हणजे आपण जशी कणिक भिजवतो त्यापेक्षासुद्धा आपल्याला थोडा घट्ट बनवायचा आहे, कणकी इतका सैल नाही भिजवायचा आहे. कारण की काय होतं, आपण याला नंतर रेस्ट करायला ठेवणार आहोत एक वीस मिनिटांसाठी, तेव्हा ते आपोआप तो सैल बनायला लागतो. त्यामुळे थोडासा घट्टसरच ठेवायचा आहे आपल्याला. आणि याला खूप असं काही आपल्याला मळायचं नाही आहे, नेहमीप्रमाणे जसं आपण कणकीला मळतो ना अगदी तसंच मळायचं आहे, खूप जास्ती मळायचं नाही. हे बघू शकता तुम्ही अर्धा कपच आपल्याला पाणी लागलेलं आहे, पूर्ण एक कप पाणी नाही लागलं आहे.
नाही आहे याला.
त्यानंतर याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि तेल लावल्यानंतर त्याला थोडंसं हलक्या हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे तेलही आतमध्ये जाईल. आणि वीस मिनिटासाठी याला आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपला गोळा हा थोडासा फुललेला आहे आणि अजून सॉफ्टसुद्धा झालेला आहे. त्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, आपण जसे चपाती लाटण्यासाठी करतो त्याप्रमाणे. आणि त्यानंतर आता याचे मी सहा गोळे बनलेले आहेत माझे जवळपास. आता त्याला छान असा लांब असा आकार द्यायचा आहे, जसं आपण भाकरवडी वगैरे करण्यासाठी करतो की नाही त्या प्रकारे करायचं आहे, पण याला नुसतंच या गोळ्याचा बनवायचा आहे. आणि नंतर त्याला छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे, ज्या प्रकारे आपण कोथिंबीर वडी बनवतो की नाही त्याच टाईप. आणि असंच करत आपण आता सगळे काही बनवून घेऊया. नंतर आता ह्या छोट्या छोट्या गोळ्यांना आपण असा एक गोलसा आकार देऊया, म्हणजे काय होतं लाटण्यासाठी पण आपल्याला नंतर खूप सोपं पडतं. त्यानंतर आता एक लाटी मी छोटी घेतलेली आहे आणि तिला छान पातळपणे लाटलं आहे. तिच्यावर थोडं तेल लावायचं, थोडासा पीठ भुरभुरायचं आणि मग नंतर त्याला असा ट्रँगलचा शेप द्यायचा आहे अर्ध्यामध्ये वळून. आणि मध्येसुद्धा पीठ याच्यामुळे लावायचं की ते उघडायला मदत होते, म्हणजे जसं आपण तेलात टाकतो की नाही तर तो पदार्थ जो आहे तर तो छान असा उघडला जातो पिठामुळे आणि तेलामुळे. तर मी इथे सगळे काही आता त्यानंतर इकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आता तेलही आपलं छान तापलेलं आहे. आता एक एक करत आपण हिच्यामध्ये ह्या मटरी सोडूया. तेल तापल्यानंतर ह्या छान अशा अलगद वरती फुलून येतात, ते बघा तुम्ही बघू शकता. आता ह्या आपण एक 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 करत यामध्ये सोडूया आणि छान दोन्ही बाजूनी एकदम मंद आचेवरती यांना तळायचं आहे आपल्याला. गॅस मोठा करायचा नाही आहे, त्यामुळे काय होतं त्या क्रिस्पी बनत नाही, त्यामुळे छोट्या गॅसवरतीच याला तळा तुम्ही. आणि हे बघा तुम्ही किती सुंदर त्याचे पापुद्रे हे बाहेर पडलेले आहे, म्हणजे छान फुलले आहेत त्या पापुद्र्यासहित आणि त्यामुळे त्याचा आकार पण खूप छान दिसतोय आणि त्या खायला तर त्याच्याही पेक्षा छान लागतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्ही बघू शकता की ही मठरी किती क्रिस्पी झालेली आहे. यावरून तर तुम्हाला अंदाज आला असेल की हे किती छान क्रिस्पी बनलेलं आहे ते. एकदा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.